नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
समता,स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करणं म्हणजेच खऱ्या अर्थानं व्यवस्था परिवर्तन होय. ही चतुसूत्री महापुरुषांची सर्वात मोठी देण आहे, असं मत भारतीय कर्मचारी संघ या संघटनेचे राष्ट्रीय प्रचारक नानासाहेब चव्हाण यांनी व्यक्त केलं. ते श्रीरामपूर येथे भारतीय कर्मचारी संघ व भारतीय स्वाभिमानी संघ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शाहू महाराज जयंती अण्णाभाऊ साठे स्मृती दिनानिमित्त जिल्हास्तरीय प्रशिक्षण शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. सामाजिक समतेची ग्वाही देणारे शाहू महाराज आणि संघर्षशील साहित्याच्या माध्यमातून शोषितांचा आवाज बुलंद करणारे अण्णाभाऊ साठे यांचा वारसा आपण पुढे नेला पाहिजे, असंही ते यावेळी म्हणाले. यावेळी शिबिरात सहभागी कार्यकर्त्यांना संघटनात्मक कामकाज, समाज प्रबोधन आणि नेतृत्व विकास यावर प्रभावी असं शिक्षण देण्यात आलं. याप्रसंगी इंजिनियर राज दिवेकर, शिवाजीराव गांगुर्डे, डॉक्टर सलीम शेख, विवेक गिरमे, शिरीष गायकवाड, संजय साळवे, के सी शेळके, मल्लू शिंदे, ज्ञानेश्वर भंगड, अनिल जाधव, दिलीप शेंडे, चंद्रकला गायकवाड, संजय संसारे, सोमनाथ मरबळ, प्रतीक जाधव, गणपत मोरे, शिवाजी भोसले, अमोल मिसाळ, डॉक्टर रमेश गायकवाड यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी युनायटेड मुस्लिम फोरमचे जिल्हा अध्यक्ष मुस्ताकभाई तांबोळी, दिलीप त्रिभुवन, अशोक शेळके, प्रभाकर ब्राह्मणे, राजू लोंढे, बबन शेलार, रवी बोर्डे, भारत शिंगे, शशिकांत विधाटे, संतोष गायकवाड आदींनी मेहनत घेतली.